चर्चा साधलेली आहे. त्याचबरोबर आणखीन एका उमेदवाराशी आज आपण चर्चा साधणार आहोत. बीजेपीचे कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत अमृताताई. अमृताताई, एकदम वातावरण काय सांगतंय निवडणुकीचं? मतदान येऊन मतदान करून जात आहेत, तुम्ही महिला उमेदवार आहात, महिलांचा सहभाग या ठिकाणी कशा पद्धतीचा वाटतोय तुम्हाला?
नक्कीच वातावरण एकदम छान आहे. महिलांचा म्हणजे अ, पूर्ण मतदारांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे सगळं आणि धनंजय आप्पांनी जे काम केले इतकी वर्ष त्याच्यावरती विश्वास ठेवून नक्कीच मतदार आहेत ना येऊन कमळला मतदान करत आहेत.
खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर आपल्यासोबत वंदनाताई सुद्धा आहेत. वंदनाताई, काय सांगताय वातावरण, माता भगिनी कशा प्रकारचा प्रतिसाद देत आहेत, मतदान कसं चाललंय?
खूप सुंदर असं खेळीमेळीच्या वातावरणात मतदान चाललेलं आहे आणि भगिनींचा म्हणा किंवा बंधूंचा म्हणा खूप छान प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
खूप खूप धन्यवाद. नेमकं हे जे वातावरण आहे हे निकालाच्या दिवशी असंच दिसेल का? सगळे उमेदवार असेच खेळीमेळीच्या वातावरणात एकत्र पाहायला भेटतील का, किंवा याच्यापैकी उमेदवार जो एक आहे तो कोणी पुढे जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरतं. पण त्याचबरोबर आणखीन एक शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवणाऱ्या उमेदवार गौरी हळपळे ताई आपल्यासोबत आहेत. ताई, सर्वप्रथम वातावरण कसं आहे निवडणुकीचं? मतदान जोरदार चालू आहे, पण प्रतिक्रिया कशा येतात लोकांच्याकडून?
प्रतिक्रिया एकदम व्यवस्थित येत आहेत, कारण का बापूंचं कामच तेवढं जोरदार आहे आपल्या प्रभागात, आपल्या फुरसुंगीत, त्याच्यामुळं आणि अ, मतदार पण चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत.
अगदीच अगदीच खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर मतदान जे होतोय, मतदानाची संपूर्ण प्रक्रिया आहे, तुम्ही इथे थांबलेलाच आहात, पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं पारडं यावेळेला जड होईल का?
नक्कीच नाही, यावेळेस आमचे दोन्ही म्हणजे पॅनल टू पॅनल जड होणार आहे आमचं पारडं आणि उद्या आमचा निकाल धनुष्य अ, ध- शिवसेनेचा तिरंगा फडकणार आहे इथे.
खूप खूप धन्यवाद ताई. नेमकं काय होतंय, सगळे उमेदवार जे आता एकत्र खेळमेळीच्या वातावरणामध्ये आहेत यांच्यापैकी कोण बाजी मारतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. मतदार राजा तर मतदान करून आपला कौल देतोच आहे, पण कौल कुणाच्या बाजूने लागतो हे आपल्याला निवडणुकीच्या निकाला दिवशी कळणार आहे, म्हणजे येत्या दोन दिवसामध्ये. पण या सगळ्या माहिती, या सगळ्या अपडेट, या सगळ्या जेव्हाच्या तेव्हा अपडेट तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.